ना सरवली पाडा येथे आमचे जावई दयानंदजी चोरगे आणि त्यांच्या मिसेस आमची मुलगी प्रियांका चोरगे आणि त्यांचा पूर्ण परिवार आणि प्रेमाने इथे आम्हाला आज सत्यनारायण पूजेसाठी बोलावलं होतं. आणि त्या निमित्ताने इथं आल्यावरच आम्हाला कळलं की ही गणेशोत्सव सजावट स्पर्धासुद्धा त्यांनी पूर्ण ठाणे जिल्ह्यात आयोजित केली होती. सुदैवाने त्यांचा बक्षीस समारंभ करण्याचा योगसुद्धा आज आम्हाला भेटला. मला वाटतं सत्यनारायणाच्या पूजेला गेल्यावरती काय ना काय भेटतं किंवा जो पूजा ठेवतो त्याला काही ना काय भेटतं असं त्या ह्याच्यामध्ये सांगितलं जातं त्या कथेमध्ये. आता आम्ही फक्त पूजेला आलो होतो, आम्हाला काय माहिती एवढे पत्रकार असतील आणि एवढी मोठी बक्षीस आमच्या हस्ते देण्याचा योग येईल, परंतु तो आज इथं आलेला आहे. जावयाचे आणि मुलीचे आणि त्यांच्या मुलं म्हणजे आमचे नातू सर्व यांचे फार फार आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जे विजेते झालेले आहेत या स्पर्धेमध्ये त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा पुढच्या वर्षी या स्पर्धेमध्ये जोमाने भाग घ्या आणि ही स्पर्धा आपणच जिंकू असं चंग बांधून आपण सर्वजण या स्पर्धेत सहभागी व्हावे एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.